नमस्कार, माझं नाव आहे Mahesh Bhoir. Hundred days of the life आणि आज आहे तिसरा दिवस. आज आहे दोन फेब्रुवारी, माझ्या भावाचा बड्डे आणि त्याचा बड्डेचा केक आणण्यासाठी आम्ही चाललो आहे माझी ओला घेऊन. आईला केला बाय बाय आणि आम्ही चाललेलो केक शॉपमध्ये. आमच्या जवळच मुरुड हे केक शॉप होते, पण आता काशीदमध्ये सुद्धा सिद्धांत शेळके याने शेळकेच केक शॉप चालू केलेलं आहे. त्या ठिकाणी चाललेलो आहोत. मंदिराचं सुंदरचं दृश्य बघून आम्ही गेलो जवळच असल्या केक शॉपमध्ये. सोबत आहे कुशाल, कुशालला घेऊन गेलो आहे. तिथे बरेच केक ठेवले होते. मिक्स फ्रूट होतं, स्ट्रॉबेरी होता, ब्लॅक फॉरेस्टचा केक होता. पण ते चॉईस करता करता मग नंतर आम्ही घेतलं की मिक्स फ्रूटचा केक घ्यायचा. तो शेवटी सिलेक्ट केला आम्ही मिक्स फ्रूटचा केक. सुंदर असं डेकोरेशन होतं. मला ते डेकोरेशन खूप आवडलं होतं. बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी नक्की ह्या ठिकाणी येऊन आपण करू शकता. कुशाल असतोय. हा मिक्स फ्रूटचा केक आम्ही सिलेक्ट केलेला आहे आणि पॅक केला. शेवटी आले पैसे, मी केला जीपे नव्हते, पण भावासाठी काही करायला पाहिजे. आणि हॅपी बड्डेचा नाव लोगो टाकला आहे आणि हे आहे आपल्या शेळकेच केक शॉपचा ब्रँडेड. घरी आलो आणि मग काकी आल्या, जागृती आली होती, ध्यान काका आले होते, कुशाल आहे, आई आहे आणि बाबा आणि हा माझा भाऊ. आणि आता आम्ही करत आहोत आता बड्डे सेलिब्रेशन. पण पहिले करूया ऑप्शन. मस्त ऑप्शन केलं. नंतर जागृताईनी सुद्धा ऑप्शन केलं आणि त्याला आणलेलं आहे किटकॅट. आरू बघते आमच्या आजूबाजूला काय चाललेलं आहे ते. आणि मग कुशालने आणलं होतं डेअरी सेलिब्रेशन, तुझं त्याला दिलं. आणि मग नंतर आम्ही घेतलं केक कापायला आणि केक कापायला केलेली आहे सुरुवात. आणि मग सगळेजणं करत आहेत happy birthday to you, happy birthday to you. टाळ्या वाजवतात. अण्णासुद्धा आलेला आहे, आरूसुद्धा होती, बघत होती. आणि झाले सेलिब्रेशन झालेलं आहे. मग सगळ्यांना केक भरवायला सुरुवात केली आणि सगळे केक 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 खात आहे. सगळ्यांनी केक खाल्लेला आहे. मग नंतर आम्हालासुद्धा केक भेटला आणि हवरासारखे आम्ही आईस्क्रीम खातोय, केक खातोय. सगळं सेलिब्रेशन पार्टी चालू होती. या तुम्हीसुद्धा आईस्क्रीम खायला, केक खायला या. केकसुद्धा आलेला आहे, केकसुद्धा आम्ही खाल्लेला आहे मस्तपैकी.
मगाशी आलं, मगाशी बोलायला लागलं विचार.
सगळ्यांना कुशाला केक वाटत आहे आणि आम्हालासुद्धा केक मिळालेला आहे. आणि आता केक खाऊन करतोय पार्टीचा एंड. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.